Audio Jungle.
वैराग पोलीसांनी लाडोळे येथे अवैध दारू विक्री करीत असलेल्या दुकानावर छापा टाकून आरोपीसह मुद्देमाल जप्त केला. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील लाडोळे येथे बस स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये अवैध दारू विक्री करीत आहे असे समजताच छापा टाकून आंबट उग्र वासाची हतभट्टी दारू, Tango Punch, number 1 rum, Officer Choice अशा विविध प्रकारच्या अवैध दारू विक्री करणाऱ्या एका इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी यांच्याकडून एकूण किंमत 16,375 रुपये वर्णाचा व किमतीचा प्रोव्हिशन माल अवैधरित्या बिगर पास बिगर परवाना आपले कब्जात विक्रीसाठी बाळगलेल्या स्थितीत मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल श्री आकाश पवार यांचे फिर्यादीनुसार आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे तक्रार दाखल करण्यात आली आहे.